ओमसाई फाउंडेशनच्या टीमने पाण्यातून मृतदेह बाहेर काढला. वडी शिवारात तलावाजवळील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना नऊ एप्रिल रोजी उघडकीस आली होती. सदर घटनेची माहिती मिळताच ओमसाई फाउंडेशन नांदुराची टीम त्वरित घटनास्थळावर पोहोचून मदत कार्य सुरू करण्यात आले होते. परंतु रात्री उशीर झाल्याने अंधारामुळे थांबवण्यात आला होता. अखेर दहा एप्रिल रोजी सदर मृतदेह बाहेर बाहेर काढण्यात ओमसाई फाउंडेशन नांदुराच्या रेस्क्यू टीमला यश आले. यावेळी सदर मृतदेह हा सुधाकर वाघ राहणार सागवा वय अंदाजे पंचावन्न यांच्या असल्याचा आहे. सुधाकर वाघ हे वडी येथील वडी येथील तलावाजवळ गेले होते. नेमकं कोणत्या कारणाने ते तिथे गेले होते, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाल्याचे निश्चित झाले. यावेळी मदत कार्यासाठी ओम साई फाउंडेशनचे नांदुराचे विलास निंबाळकर, गणेश बोचे, अश्विन फेरन, कृष्णा वसोकार, राहुल निमकर्डे, बाळू राऊत, राजू करुटले, मिलिंद वाघ, ओमसाई फाउंडेशन तथा पोलीस काशीराम जाधव, पृथ्वीराज इंगळे, गजानन इंगळे यांच्या सहकार्याने मृतदेह बाहेर पाण्याच्या बाहेर काढण्यात आला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.